Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, आपण पाहत आहात Indian fast news. फिर्यादीचे नाव पारुबाई ज्ञानेश्वर भोसले, वय वर्ष 55 वर्षे, राहणार जोशी गल्ली, घर नंबर 27/68, रविवार पेठ, सोलापूर. आरोपींचे नाव पूजा भोसले, पृथ्वीराज सरवदे, रुपाली वर्षाराणी यांच्या विरुद्ध जोडभावी पेठ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. गुन्हा क्रमांक 435/2/2024, भारतीय न्याय संहिता कलम 118, 352 प्रमाणे. दिनांक 2/8/2024 रोजी 2:30 वाजण्याच्या सुमारास घर नंबर 2768, जोशी गल्ली, रविवार पेठ, सोलापूर. याबाबत अधिक माहिती अशी की वरील वेळी व ठिकाणी यातील फिर्यादींच्या राहत्या घरासमोरील आरोपित क्रमांक 1 ते 4 यांनी शिवीगाळ करत नवऱ्याला कशाला बोलते या कारणाने हाताने मारहाण केल्याने व आरोपी क्रमांक 2 यांनी विटेने मारहाण केली आहे. म्हणून पुढील तपास जोडभावी पेठ पोलीस ठाण्यातील police head constable Salunke sir करीत आहेत.